पहाटेची वेळ होती. आकाशात अजून अंधाराचं सावट होतं. पक्षी हळूहळू जागे होत होते आणि गावातले लोक आपापल्या चिंता घेऊन उठत होते. त्या गावात एक व्यक्ती होती. ती रोज उठल्याबरोबर एकाच एकच वाक्य म्हणायची, "आजही कालच्यासारखाच वाईट दिवस असेल." एके दिवशी तो माणूस पहाटेच बाहेर पडला. मनात अस्वस्थता होती, डोळ्यांत थकवा आणि आयुष्याबद्दल खूप प्रश्न. तेवढ्यात त्याला नदीकाठी एक वृद्ध माणूस दिसला. तो शांतपणे उगवणाऱ्या सूर्याला पाहत होता. तो विचारतो, "आजोबा, रोज रोज हा सूर्य पाहून काय बदलतो?" आजोबा हसले आणि म्हणाले, "कालचा सूर्य मावळला, पण आजचा पुन्हा उगवतो. म्हणजेच देव रोज आपल्याला नवीन संधी देतो." ते पुढे म्हणाले. तुझ्या अडचणी मोठ्या नाहीत, तू त्या अडचणींकडे पाहण्याची नजर लहान आहे. आजचा दिवस वाया घालवू नकोस. आज तू जे करशील ते तुझं उद्याचं आयुष्य ठरेल. तो माणूस शांत झाला आणि त्या दिवशी पहिल्यांदाच त्याने स्वतःशी म्हटलं, आज मी तक्रार नाही, तर प्रयत्न करणार. आणि हळूहळू त्याचं आयुष्य बदलू लागलं. बोध: प्रत्येक सकाळ म्हणजे देवाकडून मिळालेली नवीन संधी आहे. आज जर तुम्ही स्वतःला बदललास, तर उद्या तुझं आयुष्य बदलेल. बरोबर ना? श्री स्वामी समर्थ.